नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस याबाबत काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जिल्हा परिषदेमध्ये आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका या पाच पदांची जी परीक्षा आहे ही पेसा क्षेत्रामुळे राहिलेली आहे. तर नॉन पेसांची एक्झाम या ठिकाणी झालेली आहे, फक्त पेसावाले या ठिकाणी राहिलेली आहे. यामध्ये आरोग्य चाळीस टक्के पन्नास टक्के दोन्ही आलेले आहे. तर मित्रांनो, आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की लवकरच तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. जुलैच्या शेवटी शेवटी की ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमची एक्झाम या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. कारण न्यायालयामार्फत असे सांगण्यात आलेलं आहे की पेसा क्षेत्रातली एक्झाम घेण्यास काही हरकत नाही. तर बघा संपूर्ण बातमी कशा प्रकारची आहे. तर
तर बघा मित्रांनो, पेसाच्या वादामुळे रखडलेल्या झेडपीच्या भरतीचा मार्ग मोकळा. ठीक आहे, यामध्ये तेरा जिल्हे येतात, तुम्ही तेरा जिल्हे लक्षात ठेवा. यामध्ये पुणे, अमरावती, यवतमाळ, अहमदनगर, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली हे जे तेरा जिल्हे आहेत मित्रांनो, या तेरा जिल्ह्यांची एक्झाम व्हायची आहे. ग्रामसेवक, आरोग्यसेवक चाळीस टक्के पन्नास टक्के, अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि आरोग्य सेविका या पाच पदांची परीक्षा अजून बाकी आहे. तर आता मित्रांनो, या तेरा जिल्ह्याची एक्झाम लवकरच होणार आहे. याच्या भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर बघा, राज्य शासनाकडून पाच संवर्गाच्या भरती प्रक्रियेला दिली मंजुरी. ते बघा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर झेडपी जळगाव मार्फत ही माहिती प्राप्त झालेली आहे. बघा, राज्य शासनाकडून गेल्या वर्षी पंच्याहत्तर हजार पदांची सरळ भरती प्रक्रिया राबविली होती. त्यात जळगाव जिल्हा परिषदेअंतर्गत सहाशे एकोणतीस जागांसाठी भरती प्रक्रिया राबविण्यात आली. मात्र पेसाच्या कारणामुळे झेडपी आरोग्यसेवक, सेविका, पशुधन पर्यवेक्षक, कंत्राटी ग्रामसेवक आणि पर्यवेक्षिका या पाच संवर्गाची भरती प्रक्रिया थांबविली होती. मात्र आता भरतीला राज्य शासनाने मान्यता दिली आहे. त्यामुळे झेडपी अंतर्गत राहिलेल्या पाच संवर्गाच्या चारशे पन्नास जागांसाठी रखडलेला भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो, आता मार्ग मोकळा झालेला आहे. याची परीक्षा आता केव्हा पण होऊ शकते, लवकरच दिनांक पण जाहीर होण्याची शक्यता आहे. तर बघा, झेडपी प्रशासनाला शासनाकडून हे पत्र गुरुवारी प्राप्त झाले. पेसाची पदे वगळून पदे भरण्यास हरकत नसावी असे शासनाच्या पत्रात म्हटले असल्याने ही प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. जिल्हा परिषदेच्या भरतीसाठी शासनाने परीक्षेची जबाबदारी I B S कंपनीकडे दिली आहे. तर मित्रांनो, जे पदे पेसा अंतर्गत येतात ते पदे वगळून या ठिकाणी परीक्षा घेतल्या जाणार आहे. मित्रांनो, लक्षात ठेवायचं, या ठिकाणी जे पेसा अंतर्गत जिल्हे येतात, मी तुम्हाला जे तेरा जिल्हे सांगितलेले आहे त्याचा भरतीचा मार्ग आता या ठिकाणी मोकळा झालेला आहे. ठीक आहे, लवकरच तुमचा एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर होण्याची शक्यता आहे, म्हणजे जुलैच्या शेवटी शेवटी तुमची परीक्षा या ठिकाणी होऊ शकते.
तर लक्षात ठेवायचं, जुलैच्या शेवटी शेवटी तुमची परीक्षा या ठिकाणी होण्याची शक्यता आहे किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये पण तुमची परीक्षा या ठिकाणी होऊ शकते. पण पुढे आचारसंहिता असल्यामुळे त्या अगोदर तुमची परीक्षा होणे गरजेचं आहे, म्हणून तुमच्या एक्झाम घेण्यासाठी हालचाली या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर या भरतीवर आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.